महाराष्ट्राचं गृह मंत्रालय आणि गेले 1-1.5 वर्ष पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था, आणि मी जे बोलते ते डेटा ड्रिव्हन बोलते. मी कधीही वैयक्तिक कुणावरही आरोप करत नाही. Data speaks louder than words. त्याच्यामुळे डेटाने जाऊया आपण. गेल्या वर्ष 1.5 वर्षामध्ये आपण बघाल, पुण्यामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. ज्याला शिक्षणाचा माहेरघर आपण, ज्याचा पुण्याला आम्हाला सार्थ अभिमान होता की लोक देशातून त्यांची मुलं पुण्याला एका विश्वासाच्या नात्याने शिकण्यासाठी पाठवतात. जिथे शिक्षणाचं माहेरघर आहे तिथे आज दुर्दैवाने क्राईम कॅपिटल ऑफ महाराष्ट्र असं मीडियामध्ये येतं आहे. हे अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणार आहे. पूर्णपणे प्रशासन आणि महाराष्ट्रातलं गृह मंत्रालय हे कोलॅप्स झालेलं आहे. तुम्ही बघताय, महिलांविरोधी ज्या होणाऱ्या घटना आहेत, दुर्दैवाने वेदना देणाऱ्या आहेत सगळ्यांना, त्या वाढत चाललेल्या आहेत, कुठेही थांबत नाही आहेत. आणि त्याचबरोबर कोयता गँग असेल, कोयता गँग तर एवढी त्यांची हिंमत झाली आहे की ते पोलिसावर हल्ला करतात. हिट अँड रनच्या केसेस सातत्याने वाढत आहेत. आज तर लालबागला जी घटना झाली ती तर भयानकच आहे. त्यामुळे दुर्दैव आहे की वर्दीची भीती किंवा गृह मंत्रालयाचा जो एक भीती, आदरार्थक भीती, चुकीची भीती नाही, आदरार्थक भीती जी असायला पाहिजे ती दुर्दैवाने या गृहमंत्रालयाची महाराष्ट्रात राहिलेली नाही. आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रचंड प्रचंड, म्हणजे मला नाही वाटत महाराष्ट्रात इतका गोंधळ कधीच होता जेवढा आज आहे.
मालवणमधला शिवाजी महाराजांचा पुतळा बनवला शिल्पकार जयदीप आपटे अजून देखील सापडलेला नाही पोलिसांना आणि यामागे त्याला वाचवण्याचा प्रयत्न होतोय का, अशा प्रकारचे आरोप देखील होताना दिसून येत आहेत.
शक्यता नाकारता येत नाही. असं असतं, इन्कम टॅक्स, CBI आणि ED विरोधी पक्षावर खोटे आरोप करून पकडायला यांना लगेच सगळे सापडतात. जेव्हा त्यांच्याकडून चुका होतात तेव्हा अनेक लोक गायब असतात आणि ते यांना सापडतही नाही. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. प्रचंडपणे हे सगळं इथे कोलॅप्स झालेलं आहे. आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्राची चर्चा आज देशपातळीवर जेव्हा होते ती अशाच या सरकारच्या अपयशामुळे आणि चुकीच्या धोरणांमुळे होते.
ताई, अजितदादा यांची जनसन्मान यात्रा जी आहे ती बारामतीत पोहोचलेली आहे.
ताई,
काही पोस्टर्स पाहायला मिळतात की यंदा अजितदादाच मुख्यमंत्री.
मला याची काय माहिती नाही.
ताई, बदलापूरमध्ये जी घटना घडली त्यानंतर आता पत्रकारांवरही गुन्हे दाखल करण्यात आले. श्रद्धा ठोंबरे हिला देखील गुन्हे शाखेने नोटीस बजावलेली आहे या संपूर्ण प्रकरणात.
एकतर हे सरकार हे महिला विरोधी आहे, हे सातत्याने त्यांच्या सगळ्या कृतीमधून दिसतं. अनेक महिला ज्या तिथे आंदोलन करत होत्या, ह्या देशामध्ये हा देश पहिला तर संविधानाने चालतो, तो अदृश्य शक्तीच्या मनाने चालत नाही. त्याच्यामुळे अदृश्य शक्तीला या राज्याने रिजेक्ट केलेला आहे. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार. आणि ह्या पातळी तुम्हाला आठवत असेल, तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की भारतीय जनता पक्षाचे एक नेते असं बदलापूरच्या बाबतीत म्हणत होते की हे सगळे बाहेरून आलेले लोक होते. आणि नंतर तुमच्याच चॅनलवर मी रिपोर्ट पाहिला की सगळे ज्यांनी आंदोलन करते होते ते स्थानिकच होते. आणि मला पुढचा प्रश्न भारतीय जनता पक्ष आणि गृह मंत्रालयाला विचारायचा आहे की समजा या देशामध्ये संविधानाने हा देश चालतो, प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे. तेव्हा समजा आम्ही मुंबईत आता काल आम्ही सगळ्यांनी आंदोलन केलं म्हणून आम्ही काय गुन्हेगार झालो? जर समाजामध्ये किंवा देशामध्ये चुकीच्या घटना होत असतील तर संविधानामध्ये आम्हाला शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचा अधिकार आहे आणि तेच आम्ही करतोय. त्या बदलापूरची घटना प्रचंड वेदना देणारी होती आणि तिथे आंदोलन झालं, तिथे महिला रस्त्यावर उतरल्या, त्यांच्यावरही केसेस केलेल्या आहेत या सरकारने. त्यामुळे महिला विरोधी हे सरकार आहे आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे.
शरद पवार यांना Z+ सुरक्षा पुरवण्यात आली होती, त्यांनी नाकारली आहे. मात्र पुढचे 4 दिवस हे Z+ सुरक्षेमध्ये असणार असल्याची माहिती समोर येते. काय नक्की आपली प्रतिक्रिया?
मला नाही याची काय माहिती बाबा,
ताई, रामराजे नाईक निंबाळकर जे आहेत तुतारी घेण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी असं म्हटलं की जर निर्णय नाही झाला महायुतीतला तर तुतारी घेतली तर चालेल का, असं त्यांनी म्हटलेलं होतं पाहिलं.
माझ्या ऐकण्यात किंवा वाचण्यात दोन्ही आलेलं नाही.
विधान.
महायुतीच्या जागा वाटपाची सद्यस्थिती काय आहे नेमकी आणि काय कधी जागा वाटप स्पष्ट होईल?
महाविकास आघाडीची कालही काही चर्चा झाल्या. पुढच्या एक 10 एक दिवसामध्ये ही पूर्णपणे चर्चा एक 10-12 दिवसातच होईल. कारण का आता बघा आपण ऑलरेडी सप्टेंबरमध्ये आहोत, पुढचे 8-10 दिवस परत गणपतीमध्ये सगळे व्यस्त होतील आणि त्यानंतर पितृपक्ष आणि मग दसरा आणि त्यानंतर आचारसंहिता लागेल. एक साधारणपणे जे कानावर येत आहे आम्हाला काय माहिती नाही, पण खरं तर ऑक्टोबरमध्येच आपलं मतदान व्हायला हवं होतं, पण अदृश्य शक्ती ही स्वतःला पाहिजे तेच करते अनेक वेळा देशामध्ये आणि त्याच्यामुळे जे काय कानावर येते ते एक 8-10 ऑक्टोबरला आचारसंहिता लागेल आणि एक 10 आणि 15 नोव्हेंबरमध्ये पर्यंत मतदान आणि रिझल्ट होईल असं कानावर येतं आहे. त्यामुळे पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये आम्हाला हे फायनल करायलाच लागेल. याचं कारण असं की सगळ्या उमेदवारांनाही वेळ मिळाला पाहिजे. म्हणजे आता इच्छुक सगळ्याच पक्षाचे कामाला लागलेले आहेत, पण त्याचबरोबर जितका लवकर निर्णय होईल तेवढं कॅन्डिडेट्सला जास्त योग्यच राहतं नेमकं.
महायुतीकडून भाजपाच्या सर्वाधिक 150च्या आसपास जागा लढवतील असं म्हणलं जातं. त्यांच्या मित्रपक्षांचा दावे जे मुख्यमंत्रीपदाचे होते ते मग अशा कुठेतरी उधळीच होताना दिसून येते.
मी तुम्हाला खरं सांगू, एकतर त्यांनी काय करावा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि भारतीय जनता पक्ष त्यांच्या मित्रपक्षाशी कसं वागतं हे गेले मी 18 वर्ष खासदार आहे, दिल्लीमध्ये मी फार जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे मला काय फार आश्चर्य तसं वाटत आहे. पण शेवटी ज्यांनी त्यांनी आपल्या युतीमध्ये आघाडीमध्ये काय करावं तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी त्यांच्या मित्रपक्षांना विचारला तर जास्ती संयुक्तिक राहील.
यालाच जोडून एक सर्वे करण्यात आला आहे राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सायकोलॉजिस्ट दयानंद नेने यांनी केला आहे. यामध्ये मुख्यमंत्री पदाच्या पहिल्या चेहऱ्यावर फडणवीस आहेत, तर दुसऱ्या चेहऱ्यावर उद्धव ठाकरे आणि तिसऱ्यावर पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असा या सर्वे दाखवतोय. काय वाटतंय नेमकं यावर?
सर्वे करायचा अधिकार आहे, लोकशाही आहे, कोणी करावा. पण साधारणपणे आमच्यासारखे लोक जेव्हा सर्वे बघतात ना, मी कुठलाही सर्वेला कमी लेखत नाही, पण सर्वे साईज काय, कुठल्या एरियामध्ये केला आहे, खूप कॉम्प्लिकेशन. ज्याला थोडंसं हा अभ्यास करतो, जे तुमच्या चॅनलमध्येही असतील अभ्यासक असे, त्यांना विचारा की साईज मॅटर्स, एरिया मॅटर्स, खूप गोष्टी असतात त्याच्यात. तो एक सायंटिफिक सर्वे असतो. तो असं नाही की आपलं गेलं 10 लोकांना विचारलं, असं नसतं. ते खूप कॉम्प्लेक्स सायन्स आहे ते. त्यामुळे ठीक आहे, आता त्यांना तसं वाटत असेल तर तसंच सही.
ताई, राहुल गांधींनी असं म्हटलंय की भाजप सत्तेत आल्यानंतर अल्पसंख्याकांवरचे हल्ले जे आहेत ते अधिक वाढत चाललेले आहेत.
सत्य आहे. कालच बघा ना काय झालं, नाशिकला रेल्वेमध्ये जी घटना झाली अतिशय दुर्दैवी आहे. आणि अल्पसंख्याक ते तुम्हाला अनेक भारतीय जनता पक्षाने असं केलं की अल्पसंख्याक म्हणजे फक्त मुस्लिम असं होत नाही, त्याच्यात शीखही येतात, पारशीही येतात, ख्रिश्चन्स येतात. अल्पसंख्याक म्हणजे कोण, जो नंबर्सनी कमी आहे, म्हणजे बांगलादेशमध्ये हिंदू कमी आहे, ते मायनॉरिटी होतात. तसंच भारतामध्ये अनेक असे आहेत जे म्हणजे मग मुस्लिम आहेत, पारशी आहेत, जैन आहेत, शीख आहेत, हे सगळे मायनॉरिटीमध्ये येतात. त्यामुळे प्रत्येक देशामध्ये जे नंबरनी कमी असतात, म्हणजे बांगलादेशमध्ये जसे हिंदू आहेत त्यांना प्रोटेक्ट करणं ही बांगलादेशच्या सरकारची नैतिक जबाबदारी आहे, कारण का तिथे हिंदू बांधव आपले कमी आहेत. तसंच भारतामध्ये जे अल्पसंख्याक आहेत त्यांची सगळ्यांची नैतिक जबाबदारी ही कुठल्याही सरकारची असते, साहजिक आहे.
तर नितेश राणे असं म्हणतायत की माझ्या वाकड्यात जाऊ नका, किडा मुंग्यासारखं मारेन, मी 63 एन्काउंटर आदेश देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे.
हा प्रश्न मला एक तर ते बोललेले माझ्या कानावर किंवा वाचनात आलेलं नाही आणि हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुमचा एकूण प्रश्न हा कायदा सुव्यवस्थेचा वाटतोय. मला असं वाटतं हा आपण आदरणीय देवेंद्रजींना विचारला पाहिजे, कारण का मला या विषयाचा अभ्यास खूप कमी आहे. एन्काउंटर वगैरे या गोष्टी माझ्या संस्कारातच नाहीत, त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा आणि मी ऐकलाच नाही, त्याच्यामुळे मला माहिती
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तुमचं जे कालचं आंदोलन झालं त्यावरती प्रतिक्रिया दिली आहे की ते म्हणतात की जे जे घरी बसले होते ते आता पुन्हा एकदा चालू लागलेले आहेत. उद्धव ठाकरेंवर टीका त्यांनी केली.
नाही. लोकशाही आहे ना, बोलायचा अधिकार आहे. एक तर गोष्ट चांगली आहे की भारतीय जनता पक्षाने ना आमचे सगळे पक्ष ना भ्रष्टाचार मुक्त करून टाकले, त्याच्यामुळे बाकी काही आरोप करा पण भ्रष्टाचारातून आम्ही मुक्त झालो. म्हणजे मग आम्ही घरी बसलो, बाहेर फिरलो, जे काय आरोप असतील ते करा, पण ते भ्रष्टाचारापेक्षा नक्कीच बेटर आहे.
ताई, अल्पसंख्याकांबद्दल महायुतीमध्ये खरं तर दोन मतं पाहायला मिळतात.
मुंबईतलं जागा वाटप.
एक राणे गट आहेत जे मुस्लिमांविरुद्ध आक्रमक होताना पाहायला मिळतात, तर दुसरीकडे अजित पवार यांनी असं सुद्धा म्हटलंय की जे ट्रेनमध्ये ज्या मुस्लिम व्यक्तीला मारहाण झाली त्या मारहाण करणाऱ्या आरोपींना कडक कारवाई करण्यात आली. अशा प्रकारे दोन मतं दिसतात, कसं पाहता यामुळे?
मला आश्चर्य वाटत नाही, कारण का ते सरकारच ऑफ कन्व्हिनियन्स आहे, कॉन्फ्लिक्टच आहे त्यांच्यामध्ये. आणि मला आठवतं देवेंद्रजी आमच्याबद्दल बोलायचे की आमचं सरकार हे आमच्या वजनानीच पडेल, पण आमच्यात कॉन्फ्लिक्ट नव्हते. आम्ही ED CBI वापरायची गरजच नाही, आम्हाला ना ईडीची गरज आहे सरकार पाडायला, ना CBIची गरज आहे. या देशातला, राज्यातला जो इमानदार लोकशाहीवर विश्वास ठेवणारा मायबाप मतदार जनता आहे ना, तीच ह्यांना घरी पाठवते.
मुंबईत.
त्यामुळे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्ष म्हणजे हा 2.0 आहे भारतीय जनता पक्ष. ओरिजिनल भारतीय जनता पक्ष असा नव्हता. भारतीय जनता पक्ष मी अनेक वर्ष, तुम्हाला आश्चर्य वाटेल पण मी त्यांचं एवढ्यासाठीच कौतुक करीन की एक अतिशय सुसंस्कृत पक्ष. मी अनेक वर्ष त्यांच्या सगळ्या मोठ्या नेत्यांची भाषणं पार्लमेंटमध्ये मी ऐकलेली आहेत. म्हणजे अटलजी, अडवाणीजी, राजनाथ सिंगजी, त्यानंतर सुषमाजी असतील किंवा कैलासवासी अरुण जेटलीजी असतील, हे आमच्या सगळ्या जरी आमची वैचारिक आमचे मतभेद असतील तरी अतिशय सुसंस्कृत नेतृत्व हे भारतीय जनता पक्षाचं आम्ही संसदेत पाहिलेलं आहे.